नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल महाराष्ट्र बाजारभावामध्ये. तर आपण आजचे कांदा बाजारभाव पाहणार आहोत. तरी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेली नोटिफिकेशन बेल दाबून नोटिफिकेशन ऑल करा, ज्याने की मी व्हिडिओ टाकलेलं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर बाजार समिती पिंपळगाव बसवंत जात आहे उन्हाळी कांदा, आवक आलेली आहे चार हजार चारशे क्विंटलची, कमीत कमी दर आहे दोन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आहे पाच हजार दोनशे साठ, सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आलेले एक हजार तीनशे त्रेसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर आहे एक हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आहे पाच हजार, सर्वसाधारण दर आहे तीन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सिन्नर नायगाव जात आहे उन्हाळी कांदा, आवक आलेले एकशे चौऱ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर आहे तीन हजार, जास्तीत जास्त दर आहे चार हजार नऊशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे पारनेर जात आहे उन्हाळी कांदा, आवक आलेली आहे दोन हजार चारशे आठ क्विंटलची, कमीत कमी दर आहे एक हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आहे चार हजार नऊशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेली आहे सात हजार चौऱ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर आहे दोन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आहे चार हजार आठशे, सर्वसाधारण दर आहे तीन हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कामठी जात आहे लोकल, आवक आलेली आहे सोळा क्विंटलची, कमीत कमी दर आहे तीन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती येवला जात आहे उन्हाळी कांदा, आवक आलेली आहे दोन हजार क्विंटलची, कमीत कमी दर आहे एक हजार चारशे एक, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे ऐंशी, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. तर असे होते आजचे कांदा बाजार भाव. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.